मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या नावानं नवनवीन पक्ष उभारले गेले, अनेक मंडळी सरकार दरबारात पोहोचली, निवडणुकीच्या काळात हिंदुत्वाचा तुरा मिरवत स्वतःचं अस्तित्व बनवलं. पण एकीकडे हे होत असताना दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्यासाठी शासनाकडून जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण निधीचा 3% रकमेची तरतूद केली जाते. पण किल्ल्यांची खरी स्थिती काय आहे? नमस्कार, मी शुभम पेडमकर आणि आपले स्वागत आहे जागृत महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमात मनाच्या कोपऱ्यातून. आजच्या या विशेष भागात आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचे ऐतिहासिक महत्त्व, त्यांचे संवर्धन आणि सरकारच्या प्रयत्नांवर चर्चा करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक गडकिल्ले बांधले. हे किल्ले केवळ संरक्षणाचे साधन नव्हते, तर स्वाभिमान, संस्कृती आणि आपल्या इतिहासाचे प्रतीक आहे. हे किल्ले मिळवण्यासाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज या गडकिल्ल्यांचे संवर्धन करणं आपलं कर्तव्य आहे. महाराष्ट्र शासनाने गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी विविध योजना राबवल्या आहेत. पुरातत्व विभाग आणि संग्रहालय संचालनालयाच्या माध्यमातून राज्यातील अनेक किल्ल्यांचे पुनर्संवर्धन आणि देखरेख केली जात आहे. तथापि या प्रयत्नासाठी नेमका किती निधी खर्च करण्यात आला याबद्दल अचूक माहिती उपलब्ध नाही. याच मुद्द्यावर तळागाळातील नागरिकांची नेमकी मतं काय आहेत, काय अपेक्षा आहेत, याच मुद्द्यावरती अभ्यासक निलेश जाधव नेमकं काय म्हणाले, चला समजून घेऊया.
आज इतक्या वर्षानंतर ऊन, वारा, पाऊस, नैसर्गिक आपत्ती झेलत काही दुर्ग अजूनही दिमाखात उभे आहेत, तर काही दुर्गांवर बुरुजांची पडझड झालेली आहे, महादरवाजाची पडझड झालेली आहे, काही फक्त वाड्याचे चौतरे आहेत, फक्त अवशेष दिसत आहेत. तर दुर्ग संवर्धन ही खरंच आजच्या काळाची गरज आहे आणि दुर्ग संवर्धन करण्याकरता केंद्र सरकारचं पुरातत्व खातं असेल, राज्य सरकारचं पुरातत्व खातं असेल, महाराष्ट्र शासन आहे, स्थानिक गावकरी, काही दुर्गप्रेमी संस्था यासुद्धा काम करत आहेत.
काही नाही, त्यांनी व्यवस्थित काम करावं बस एवढीच अपेक्षा आहे आणि इमानीद्वारे हिशोब द्यावा. जो काही पैसा खर्च होतो, आता तुम्ही म्हणालात गड किल्ल्यांबद्दल 3% काहीतरी ते खर्च करतात, भले करू दे, 3% नाही 1% करावा, पण तो 1% कुठे खर्च केलावा त्याचा इमानीद्वारे हिशोब द्यावा.
मतलब मुझे लगता है कि कुछ ऐसी अथॉरिटी होना चाहिए या कुछ ऐसा डिपार्टमेंट होना चाहिए जो कि मतलब रेगुलर बेसिस पे चेक करे कि जो जैसे गवर्नमेंट बोल रही है कि हम पैसा देते हैं और हम लोग देख रहे हैं कि वो डेवलपमेंट नहीं हो पाता।
तोपर्यंत पहाजागृत महाराष्ट्र.
पहाजागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.